तर आज आहे असनिये गावचा हरिनाम सप्ताह आणि तुम्हाला तर माहीत नसेल हरिनाम सप्ताह म्हणजे काय, तर तुम्हाला शॉर्टसोबत मी व्हिडिओ जोडत आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि आता संध्याकाळचे वाजले 6:30.
तर असनिये गावाबद्दल सांगायचं झालं तर हे गाव इथलं वाघदेव, इथलं जुनं माऊली मंदिर आणि इथलं जागृत देवस्थान यासाठी ओळखलं जातं. इथे आलेला प्रत्येक भाविक पहिल्यांदा वाघदेवतेला नमस्कार करतो आणि नंतरच मंदिरात जातो. आजच्या दिवशी मंदिराला फुलमाळा पताका लावून अतिशय सुंदर नटवलेलं होतं. तिकडे असनिये ग्रामस्थांचं भजन चालू होतं. गाभाऱ्यात गेलो आणि माऊलीचं दर्शन घेतलं. देवांची तरंग सुंदर नटवलेली होती. चहा पाणी वगैरे करून झाल्यावर मला समजलं की आमचा तिसरा नंबर लागला आहे आणि भजन 12 वाजता सुरू होणार आहे. मग तोपर्यंत करणार काय? मग त्याच दिवशी कणेवाडीची असनिये गावची एक वाडी आहे, तिकडे कार्यक्रम चालू होते. मग आम्ही सगळे तिकडे गेलो. तिकडे महिलांची दिंडी वगैरे काढलेली, फुगड्या भजन सगळं दिंडीत चालू होतं. तिथे एक छोटासा मंडप उभारलेला, तिकडे पण फुगड्या वगैरे चालू होत्या. मग थोड्या वेळाने आम्ही तिकडून निघालो. थोड्या वेळाने पालखी पण निघाली. मग आमचा नंबर आला, आम्ही भजनाला सुरुवात केली. भजन आमचं अप्रतिम झालं. मग तिकडून निघालो, वाटेत आरती वगैरे केली.
हरिनाम सप्ताह वगैरे करून आता आम्ही आलोय घरी आणि आता वाजले तर रात्रीचे 2. तर आता तुम्ही जी आरती बघितलात ती टेमकराची आरती होती, म्हणजे आमच्या सीमेवरचा देव असतो त्याच्यासाठी आरती केली जाते. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ इथेच संपूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.